बघा आता तुम्हाला ह्याच्यावरून कळालंच असेल मला फुलं किती आवडतात. हे बघा सगळे काढले मी आणि सुकलेले सुकलेले आहेत ना, म्हणून आता पाण्यात ठेवणार कापून असे सगळे. आणि हे जास्तच खराब झालेलं त्याच्या पाकळ्या काढल्या. मस्त आहे की नाही? मला खूप आवडतात फुलं, शब्दात सांगू शकत नाही एवढे फुलं आवडतात. आता हे बघा पाणी घेतलंय ग्लासमध्ये, आता ग्लासमध्ये ना असे एक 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 ठेवणार मी असे. आणि ही फुलं ठेवणार नव्हते कुठले हे वाले, पण ह्याला बघा ना कसे मस्त सफेदवाले आले ना मध्ये मध्ये, तर बघूया आपण ह्याला पण येतंय का असं. बघा छान आहे ना, म्हणून ते पाण्यात घालून ठेवते आता. आले तर आले, मला खूपच आवडतात फुलं. असं पाण्यात घालून दोन दिवस राहिले, एक दिवस राहो दोन दिवस राहो तरी छान. कसे वाटतात? मस्त आहेत ना?